हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चाललो आहे आम्ही बाहेर.
कोणाचा बर्थडे आज? हा, शिवचा मम्मीचा बर्थडे नाही, मम्मीचा आहे. कोण
तर बाहेर जाण्याचं कारण म्हणजे माझा बड्डे. तर माझा बड्डे होता दोन एप्रिलला. बड्डे होऊन दोन दिवस झाले, त्यानंतर आज व्हिडिओ एडिट करायला घेतला आहे. तर इथे आम्ही आलो आहे फिनिक्स मॉलमध्ये वाकडच्या. तर बड्डे होता त्यामुळे मग काहीतरी स्पेशल म्हणून आलो होतो शॉपिंग करण्यासाठी.
घ्यायची ते झालं
आणि इथे शिव मॉलमध्ये आल्यावर इतका खुश झाला होता की त्याच्या आनंदाला प्रमाणच नाही. खूप उड्या मारत होता, इकडे तिकडे पळत होता.
या.
तर मिस्टरांनी बड्डेसाठी काहीच गिफ्ट दिलं नाही, सरप्राईज गिफ्ट म्हणून काही दिलं नाही. तर मग ते बोलले आपण मॉलमध्ये जाऊ आणि तुला जे पाहिजे ते मी गिफ्ट म्हणून देतो. पण इकडे मॉलमध्ये आलो तर भरपूर शॉप वगैरे बघितले, पण मला काही आवडलं नाही आणि घेतलं पण नाही.
जा जाऊ जा शिप जाऊ इकडे.
I I I Shivansh, ते जाईन बर का वरती पायऱ्यांवर. हा,
पाहिजे सँडल
हॅपी का? हॅपी आहे? खुश आहे का? का खुश आहे? खुश आहे?
हो.
हा, आपण खाली गेलो होतो ना, आता वरती आला आहे ना. हा, या मॉलचं काय नाव आहे हो? मॉलचं हा Phoenix mall.
फिनिक्स.
तर फिनिक्स मॉल मध्ये आलोय आणि आज माझा बर्थडे आहे म्हणून. आणि दाखवायला बघ ना बाहेर.
तर ह्या मॉलमध्ये मी पहिल्यांदाच आले होते. मिस्टर आधी येऊन गेलेले आहे, पण वाकडच्या फिनिक्स मॉलमध्ये मी फर्स्ट टाईम आले होते. तसंच चिंचवडच्या आणि बाकीच्या मॉलमध्ये गेलेले आहे, पण ह्या मॉलमध्ये फर्स्ट टाईम आले होते. आणि इथे आम्ही एका शॉपमध्ये गेलो होतो.
डेकोरेशनचं आणि किचनचं सामान होतं. तर सगळ्यात वीक पॉईंट माझा म्हणजे डेकोरेशनचं सामान आणि भांडी वगैरे, ते म्हणजे माझा सगळ्यात वीक पॉईंट आहे. मला ज्या शॉपमध्ये किंवा जिथे मी गेले ना तर मला असं वाटतं काही खरेदी करावंच, काहीतरी डेकोरेशनचं सामान किंवा मग किचनच्या काही वस्तू म्हणजे आवडतं मला खरेदी करण्यासाठी. तर इथे मी शोधत होते काही तर घेण्यासाठी, पण मी काहीच घेतलं नाही. तर मला इथे डस्टबिन घ्यायचा होता, कारण घरचा डस्टबिन खराब झालेला होता. आणि मी माग मागे डीमार्टला गेले होते, तिथं पण बघितला होता, पण तिथल्या डस्टबिनच्या क्वालिटीपेक्षा या मॉलमधल्या डस्टबिनची क्वालिटी चांगली होती. क्वालिटी लगेच कळत असं आपण बघतानाच. आणि इथे एक स्टीलचा डस्टबिन पण होता, तो पण मला खूप आवडला होता आणि त्याची प्राईस होती दोन हजार आणि वरती काहीतरी होती तीनशे वगैरे. तर इथे कढई पण छान छान होत्या स्टीलच्या आणि स्टीलचे कढई थोडीशी महाग वाटल्यात, पण बाकीचे रेंज सेम होते बाकीच्या ठिकाणचे जसं असतात तसं.
बादली घेतो तुला? कशाला? ते आंबाला दूध का आंबाचे दूध काढायला म्हणतो बादली.
हा
हम्म.
पाटी
वाटी हा.
हम दोन्ही
आंबाचे दूध पेशी ह्याच्यात.
हा.
हम्म.
हे डिशवॉशर आणि इथं घासून ठेवायची.
हो. हा.
खूप छान आहे.
अजून.
आणि ह्या शॉपमध्ये खूप छान छान व्हरायटीज अवेलेबल होत्या, भांड्यांच्या व्हरायटीज किंवा मग आपले जे काही सामान असेल त्याच्यात चम्मच वगैरे खूप साऱ्या व्हरायटीज अवेलेबल होत्या. पण काहीच शॉपिंग केली नाही मी, म्हणजे घ्यावं असं वाटलं नाही, घ्यावं असं वाटायचं पण घेतलं नाही, कारण की आम्ही बाईकवर आलेलो होतो आणि बॅग वगैरे काहीच नव्हती आलेली सामान नेण्यासाठी, त्यामुळे तर मग काहीच घेतलं नाही. आणि ह्या बॅकग्राऊंडला मी एक छानसा फोटो काढला, इथे तुम्हाला दाखवते बाजूला. आणि आता मॉल फिरून थोडं बोर झालं होतं, मिस्टरांना म्हटलं आता चला घरी, भरपूर वेळ पण झाला होता, साडेसात वाजले होते. आणि आम्ही आलो होतो पार्किंगमध्ये, पण चुकीच्या पार्किंगमध्ये आलो होतो. इथे होते फोर व्हीलरची पार्किंग आणि आमची होती टू व्हीलरची पार्किंग. मग इथल्याच एका वॉचमॅनने आम्हाला सांगितलं की तुम्ही खालच्या फ्लोअरला जा.
लिफ्टमधून जायचं. हं?
आमची बाईक भेटली ना, आम्ही निघणार आहे आता. आणि शिवला शिवला काहीच नाही घेतलं आहे ना शिव? तू काय, तुला काय पाहिजे होतं शिव? काय पाहिजे होतं?
गाडी
दिली पप्पांनी घेऊन? गाडी सापडली नाही ना?
हा.
जाऊ दे, आपण जत्रेत घेऊ आजीच्या गावाला.
हा.
तर पुण्यामध्ये नाईटला फिरण्यासाठी खूप छान वाटतं. मस्त थंड हवा पण असते आणि आसपास मस्त लाईट्स असतात, झगमगाट असतो मस्त.
काय खाणार? पाव नाही भेटत इथं. पाव नाही भेटत, पाव नाही भेटत इथं.
खाना
नाही. तू काय खाणार? ऑर्डर करायचं. शिवने डिसाईड केलाय मेनू. हो ना, हॉटेलमध्ये आलोय आणि मेनू सांगितला आता मिस्टरांनी. मी बघतोय वाट आता. तसलं काय करतो रे शिव, बाहेर येऊन चव नाही घालायची.
काजल पाणी.
पुढे हे शिवड्या, चटई जायची घरी घेऊन, खुर्ची जायची घरी घेऊन, इथलं सामान जायचं घरी घेऊन, सामान जायचं घरी घेऊन. हा मागं सरक, कम्फर्टेबल बस बरं, मागं सरक. चंपा कशाला लागतो तुम्ही चंपा? नाही, चंपा नाही भेटणार. मागं बस. कशा मागं
गाड्या पाहिजे तुला शोध शांत लागलं ना हाताला,
तो ना <laughs> डोक्याला लागलं का विचार.
डोक्याला लागलं का? डोक्याला लागलं.
त्याच्या हाताला नाही, माझ्या हाताला लागलं. त्याला वाचवता वाचवता त्यांना एक एखादा ग्लास तरी फोडणारच इथं.
ये बाई गाड्या बाई, गाड्या छान आहे.
बघ किती छान दिसतंय.
किती गाड्या आहे रे इथून दिसते का तुला रोडवर? रोडवर काय बरं किती गाड्या चालल्या.
तर इकडे आम्ही मागवले होते चिकन लॉलीपॉप, चिकन हंडी आणि नान. आणि शिव ना असं म्हणजे खूप हे झालं आहे आता चंचल, हे वड ते वड, आणि त्यामुळे त्याच्याकडे पूर्ण लक्ष द्यावं लागायचं.
म्हणशील कसं आहे? छान आहे का?
मस्त, एक नंबर.
पाहिलं ना, घरी कशाला नाव ठेवायचं. हॉटेलमध्ये कसं कसं ना छान, तसं काही नाही बरं का, खरंच टेस्ट मस्त आहे. शिवला पण आवडले. शिव बाळा, शिवला चम्मच मध्ये ठेवून द्या, मग शिव खाणार. हा काळ्या मसाल्यातली चिकन भाजी आणि नान मागवले.
शो
दर शिवा,
भात सांगा
शिवला भात खायचा आहे.
एक नंबर टेस्ट आहे. जशी मी बनवते ना तशीच आहे. पण मिस्टरांनी कधी माझं कौतुक नाही केलं. आता बघू किती कौतुक करतो.
बरे.
<laughs> आज बरं म्हणलं. शिवला तर ना आता चेअर दिली जेवण झाल्याच्या नंतर.
बंद करून टाकायचं असं.
हो ना शिव?
पॅक करून टाकायचं.
काय करायचं?
चलो जायचं आता, जायचं.
तर इथे आमचं जेवण झालं होतं, आता आम्ही निघालो आहे घरी.
कुठं लावली बाईक? <laughs> हे बाहेरून येडाच होतं बरं का.
वर पाहिजे, वर पाहिजे, बलून पाहिजे, बलून बलून पाहिजे, बलून वर पाहिजे. दिसलं वर?
शिव ना बाहेरून येडा होतो बरं का, येडा.
दिसलंय बलून? घ्यायचं तुला, घ्यायचं? हम्म.
घरी जायचं का आता? घरी जायचं का? तर इथे पेस्ट घेते आम्ही Black colour.
हे पेस्ट्री द्या ना तीन. हा चलो.
शिव म्हणतो पप्पा केक घ्या ना. केक घ्यायचा कशाला? शिवसाठी? <laughs> काय घेतला हे बघ याच्यात. घरी जाऊन घरी जाऊन खायचा. हा आता चाललंय जस्ट आता आथरून टाकणार आणि झोपून घेणार बिंदास. शिव काहीच टाकला नाही. शिवला अशी एनर्जी आली घरी येऊन पण. आणि माऊ आणि छोट्यासाठी पेस्ट्या आणल्या होत्या पण त्यात झोपून गेले. तर उद्याच देईल आता. त्याला काय केक कट नाही केला कारण मिस्टरांच्या परंपरेमध्ये नाही केक कट करणं, त्यामुळे मिस्टरांना म्हणजे आवडत नाही केक कट करायला बड्डेला. त्यांच्या स्वतःच्या बड्डेला ते केक कट करायला आवडत नाही, पण मी बळजबरीने आणते त्यांच्या बड्डेला केक. पण माझ्या बड्डेला ते बळजबरीने केक नाही आणत. केक खायचा का माऊ?
धर मग छोट्याला एक दे आणि तुला एक दे. शिवचा आहे ना, शिवचा शिवने काढून घेतला ना शिवच्या वाट्याचा. हा त्याच्यात तर रिकामा बॉक्स होता. अरे ए बाय, शिवचा इथं आहे, शिवचा इथं आहे. हे बघ, तुला दाखवते ना शिवचा. हे बघ शिवचा पाहिजे का तुला शिवचा? अरे कोणता? हे बघ शिवला कॅट. दुसरी दुसरी आहे. अरे काल नव्हतं का आपण म्हणलं एक दादाला, एक माऊला आणि एक शिवला, असे तीन केक घेतले होते ना आपण. एक शिवला, एक दादाला आणि हे बघ ना, हा तुझा असा होता, असा होता बघ ना. बर मी शिवने आता मम्माला ब्लॅकमेल करून मिरिंडा घेतलाय हाय ना शिव? मिरिंडा घेतला पिण्यासाठी. पी मग. हा आता रडायचं नाही हा. मिरिंडा दिला ना तुला? दिला ना मिरिंडा?
आता नाही आता.
आता नाही रडायचं ना?
हा.
कधी रडशील मग?
आता नाही आता.
आता नाही, आता आता नाही, आता.
खायची.